काय अडचण आलं तर फोन करायचा, जेवायला येतच नाही का त्या? सगळ्या चहाला आलते का? हा चला.
चांगलं फॅन वर्ग तुमचं भरपूर मोठं आहे.
<laughs> हा मग
काय मग आता काल अं, हे झालं, काय म्हणतात त्याला, आपला एक मेळावा झाला आपटाळे गावामध्ये, पाहिलं का नाही?
हा आ, मला अ, एकाने फोन केलता, म्हणलं एक अ, मेळावा झाला, पण म्हणलं आता मी म्हशीवरून गेलो का आपला पण एक मेळावा आपण घेऊया, कारण आपण अ, आपल्याला अ, खरं तर तसं अजितदादाने अ, अ, म्हणजे हेच दिलेलं आहे, पण आता आपण आता मेळावा घेतात, दबाव आणतात, पण मला माझ्या जनतेवर विश्वास आहे.
हा हा.
मला अ, आपला माहीत आहे विजय हा निश्चित आहे संदीप भाऊ, काय अडचण नाही.
पण तिथं मोठी अशी गर्दी झाली होती, जवळजवळ हजार दोन हजार लोक उपस्थित आहेत.
मतदान चाळीस हजार आहे, त्यांनी दोन हजार जमले, आपण दहा हजार जमू, त्याचं काय विषय आहे? म्हणजे कोणतरी एखादा माणूस मला नेता म्हणा आणि माझ्या दावणला हे लोक बांधा, आता तसं होणार नाही.
हम्म.
लोक जरी कोणी काय प्यायला आले तरी मला फोन आलते, मी काही लोक माझेच होते तिथं, मी ती लोक पाठवली होती, जा काय चालले काय बोलतात का आपल्याबद्दल कोणी, कारण शेवटी समाजासाठी आणि पश्चिम भागासाठी मी काम करणार आहे.
हम्म.
आणि असे कोणी मेळावे घेऊन आणि दबाव गट वापरून काय उपयोग नाही. यांनी जर मेळावे घ्यायचे तर मग आमदारकीला का नाही यांच्या मागे लोक गेली? शेवटी जनता आहे ना, मतदार राज आहे. मला माझ्यावर विश्वास आहे की या निवडणुकीला पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मताने आपली माहिती निवडून येणार आहे.